बस नहीं मारे तुमको।
कांदे के बाद बॉडी के लिए बहुत फायदा रहता है, मालूम है तुमको?
हम्म। भाई ये सड़ा हुआ कांदा है, इसका नहीं फायदेमंद रहता है। <laughs> आदमी कुछ भी आइडिया देता है।
ये भी खराब हो गया क्या, वो वाला कांदा?
तो भाई बता नहीं सकता हूँ बड़े भाई, वो उसका ही नीलेश है ना, नीलेश तानाजी का.
वो वाला लेकिन खराब हुआ है क्या?
पता नहीं भाई, मैं तो अभी आ रहा हूँ. मेरा गाड़ी दो बजे के बाद लगी है, मैं तो घर से अभी आ रहा हूँ. मेरा दो गाड़ी घर पे भी आती है, ऊपर से इधर इधर गाड़ी जब फुल हो गया होगा तो अपने को देंगे, नहीं तो हम पानी वानी तो अपन मार देंगे.
पावसाचा कांद्याच्या वर भरपूर असर पडलाय. तिचे काय झालंय, एक पन्नास साठ टक्के माल, पंचवीस तीस टक्के माल भिजले पावसाने. पावसाने माल भिजलेले. शेतकऱ्या अवकाळी पाऊस झाला. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्याचं फार मोठं नुकसान झालंय. आणि जे माल भिजले त्या ते शेतकरी कसे सुकून निदान आपल्या जेवढं आपण त्या जमिनीमध्ये पैसे खर्च केले त्या कांद्यासाठी, तेवढे शेतकऱ्याला ते ते तेवढे भेटायला पाहिजे. ते ते हिशोबामध्ये तो आता ते पैसे कव्हर करू राहिलाय, असं आहे.
आधी किती रेट होते, आता किती रेट आहेत?
आता पहिले रेट चांगले चांगले माल आजही चौदा पंधरा रुपये विकतात, पण या पावसाने भिजलेल्या कांद्याचे रेट, कांदे इकडे आल्या आल्यानंतर ते रेट फार कमी झाले. एकदम आठ नऊ रुपये दहा रुपयेपर्यंत विकतात ते. आणि तो माल जास्त वेळ टिकत नाही. ते लगेच सकाळी माल आला, संध्याकाळी गेला, लगेच पाणी सोडतो. त्याच्यामुळे आमच्याकडून जे नेणारे व्यापारी आहे त्यांचे पण पैसे पैसे बनत नाही. अशी एकदम बेकार परिस्थिती झाली. शेतकऱ्याचे पण पैसे बनत नाही.
किती गाडी कांदा सध्या मार्केटमध्ये येत आहे?
सध्या मार्केटमध्ये शंभर एकशे दहा गाडी असते, सरासरी शंभर एकशे दहा गाडी असते.
आधी किती यायची?
हा, आधी तेवढी शंभर एकशे दहा, कधी नव्वद, कधी पंच्याण्णव. खाली दोन तीन दिवसापूर्वी खाली एक दीडशे गाडी झाली होती, चाळीस हजार पिशवी आवक होती. पण त्याच्यात हलका माल साठ टक्के हलका माल होता, चाळीस टक्के माल चांगला होता.
किती पर्सेंट माल खराब?
साठ टक्के माल समजा एका गाडी एक गाडी आल्यानंतर त्याचा साठ टक्के माल खराब असतो, चाळीस टक्के माल चांगला असतो. ते बदले बिदले हे माल असतात ना, याचं काहीच होत नाही, भाडं सुद्धा होत नाही.
कधी पर्यंत हा स्थिती राहणार?
एक महिनाभर अशीच परिस्थिती राहील. जोपर्यंत हे हलके माल संपत नाही तोपर्यंत चांगल्या मालाला डिमांड येणार नाही. आणि शेतकऱ्यांनी थोडं अ, थांबून माल भरा, अ, घाई करू नका. बाजार अ, होतील चांगले, दोन पैसे भेटतील, थोडं थांबा. लय गडबड केल्यानंतर काय होतं, हलके मालाचं हलक्या मालामुळं चांगल्या मालाचं पण नुकसान होतं.
ग्राहकांना कसा डिमांड आहे आतापर्यंत?
ग्राहक हलक्या मालाला फार वैतागलेले आहे. हलके माल कोणी घेत नाही. दोन पाच रुपयामध्ये भाडं सुद्धा होत नाही. गुणीला शंभर एकशे दहा रुपये भाडं असतं, त्याचं भाडं पण पुरं होत नाही. या मालाचे माल असे खराब माल आहेत. त्याच्यामुळं काय हे जोपर्यंत हा भिजलेला माल, खराब माल, हे टीचर बिचर संपत नाही तोपर्यंत चांगल्या मालाला डिमांड येणार नाही, चांगल्या मालाची किंमत होणार नाही.